मुरुम शहरातील यशवंतनगर भागातील छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाचा पारंपरिक 10व्या दिवशीचा गणेश विसर्जन सोहळा यंदाही उत्साहात संपन्न झाला. प्रतिष्ठापना स्थळावरून सुरुवात झालेली मिरवणूक यशवंतनगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा बसवेश्वर चौक, अण्णाभाऊ साठे चौकातून गावठाण भागातील प्रमुख मार्गाने पुन्हा यशवंतनगर येथे पोहोचली. शुक्रवारी तारीख 5 सप्टेंबर रोजी या मिरवणुकीदरम्यान चौका चौकात मंडळाच्या बालकलाकारांनी आकर्षक नृत्य सादरीकरण करून प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. मुरुम शहर व परिसरातील झांज पथकांची परंपरा यावेळी मोठ्या दिमाखात अनुभवायला मिळाली. त्यासोबतच ग्रामीण भागातील वैशिष्ट्यपूर्ण लेझिम खेळाचे दणदणीत सादरीकरण तालवादनासह झाले. या सादरीकरणामुळे चौका चौकात जमलेल्या नागरिकांना मंत्रमुग्ध करणारा कलात्मक अनुभव लाभला. मंडळाची सुबक व आकर्षक गणेश मूर्ती रंगीबेरंगी फुग्यांच्या सजावटीसह सजवलेल्या वाहनावर विराजमान होती. मूर्तीची देखणी उभारणी व सजावट यामुळे सोहळ्याचे वैभव आणखीनच खुलले. यावेळी तरुणाईंनी विविध गीतांवर डीजेच्या तालावर दिलखुलास नृत्य करत मिरवणुकीची रंगत वाढवली. अशा थाटामाटात पार पडलेल्या या विसर्जन सोहळ्यामुळे मुरुम शहरात उत्सवी जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी नगर परिषद प्रशासन, महावितरण विभाग तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.